हे पा सोबते हो, मी सर्व शेतकरी बांधवांना सांगतो, आपण एक यायला पाहिजे. सगळे जण मिक्सचर व्हा, सगळे शेतकरी पक्ष बाजूले ठेवा, जातपात बाजूले ठेवा आणि एकजूट व्हा. तो नाना पाटेकरचा पिक्चर पाहता का तुम्ही ना? तिच्यात डायलॉग आहे कोणता? एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन हजार लाठी को तोड़ना मुश्किल है. असं याचा अर्थ असा की सगळे एक या. क्रांतीवीर पिक्चर मध्ये नाना पाटेकर साहेबांना सांगितलं होतं. मी लहान होतो त्या टायमाले, पण हे खरं आहे. आपल्या सगळ्या शेतकऱ्याला एकजूट एक होणं गरजेचं आहे. तर आज सुधरीन काय ना काही, नाही तर सुधरावलं नाही ते. तो ताणतो तिकडे, तो ताणतो तिकडे, तो म्हणतो मी या पक्षाचा आहे, तो म्हणतो मी त्या पक्षाचा आहे. पक्ष बाजूला ठेवा आणि शेतकरी एक व्हा. जातीपातीचं बी राजकारण करू नका, काय मजा नाही तिच्यात.